मोडनिंब बाजारातला पहिला गुलाल पडलाय बघा. पहिली भवानी बाजारातली झालेली आहे आणि दोन्हीचा शेप वेगळा आहे. अं, एक भुंडा आहे, एक शिंगटा आहे. तर मालक कसं कसं दिलं सांगा की थोडं. हे भुंड कसं गेलं?
ही सत्याऐंशी.
सत्याऐंशी हजाराला. अं, दाताला?
सहा सहा.
सहा दात वास, दुसऱ्यांदा आहे. आणि ही?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी हजाराला दिली. हे ही कसं आहे दाताला?
ही सहा.
सहा दात आहे. म्हणजे पाहिजे अशा पॅचमधल्या, कलरमधल्या, पहिल्या व्यताच्या, दुसऱ्या, तिसऱ्या व्यताच्या गाय. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट.
एक्क्याण्णव अडुसष्ट.
तेहतीस.
तेहतीस.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. सदोतीस. कुठे गेल्यात आता ही दोन्ही?
उमरगा इकडे.
उमरगाकडे गेलेले आहेत.
लातूर.
नाथखोळा. गॅरंटीत सगळ्या?
सगळ्या गॅरंटी, सडमुख, अंग बाहेर सगळी गॅरंटी.
ओके, धन्यवाद. चालवा.
चालेल बरोबर.